हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? मस्तच असणार आहात. मी Seema, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आहे नवरात्रीच्या आदला दिवस. संध्याकाळी आम्ही जस्ट मार्केटला गेलो होतो. तर आता देवी मातेची उद्या देवी बसणार आहेत, तर म्हटलं कसं सजवावं, काय करावं, हे माझ्या डोक्यात असं चालूच होतं. तर मार्केटमध्ये गेलेलो तर मला ना अशी एक छानशी चुनरी दिसली, तुम्हाला दाखवते. ही अशी मस्त अशी चुनरी दिसली, अशी मोठी आहे बघा, आणि छान असं बांधणी आहे ही. एकतर रेड कलर आहे, बांधणी आहे आणि शिवाय असं गोटापट्टीने वर्क केलेलं आहे. तशी सुंदरशी ओढणी आहे. तर मला आवडली ही चुनरी म्हणून मग घेतली. तर आता ह्याचं काय करणार, आता एवढ्या मोठ्या चुनरीचं मी काय करणार आहे ना. तर म्हटलं माझ्याकडे ना ॲक्च्युली देवीच्या तीन मूर्त्या आहेत. तीन मूर्त्या म्हणण्यापेक्षा दोन छोट्या मूर्त्या आहेत, म्हणजे एक लक्ष्मी मातेची मूर्ती आहे, बऱ्यापैकी आहे देवघरामध्ये हं. आणि शिवाय कोल्हापूरवरून येताना आणलेली मला क्यूटशी अशी खूप छान वाटली अंबाबाई, छोटीशी मूर्ती आहे. तर तिला काहीच नाही करू शकत ना, कारण का खूपच छोटी आहे ती. तर ती एक आहे आणि एक जीवदानी देवीचा फोटो आहे माझ्याकडे. आता तो मी बाहेर काढलाय कारण का मला माप घ्यायचं होतं ॲक्च्युली त्या फोटोचं. आता तुम्ही म्हणाल हा एवढासा फोटो आणि एवढी मोठी चुनरी घेऊन आली आहेस, तर तसंच काहीतरी बनवायचं आहे. ॲक्च्युली मला कपडा घ्यायचा होता, तर म्हटलं कपडा घेण्यापेक्षा, वेगळी लेस घेण्यापेक्षा why not चुनरी ना. तर एक रेडी अशी चुनरीच घेते जिला सगळं लेस वगैरे गोटापट्टी सगळं गोटा वर्क वगैरे केलेलं आहे आणि छान असं बांधणीचं डिझाईन आहे, मस्त ब्राईट रेड कलर आहे. तर म्हटलं त्याचंच ह्याला काहीतरी करूया. म्हणजे ॲक्च्युली ही माझी स्वतःची आयडिया नाही हा, एक रील व्हायरल झाली होती आणि त्याच्यामध्ये जे काही असं फोटोला केलेलं ना त्यांनी, तर ते मला खूप जास्त आवडलं. तर म्हटलं ठीक आहे, मी पण ट्राय करते, बघूया मला जमतंय का. पण मला उद्यासाठी ना छान देवी मातेला सजवायचं आहे म्हणून तेवढ्यासाठी मी ते घेऊन आलेली आहे. तर आता मी कसं करणार आहे ते तर तुम्ही पुढे जाऊन बघालच, कसं कसं मला डेकोरेट करायचं आहे. हर्षदला काय ना जीवदानी मातेचं खूप आहे, म्हणजे भक्त आहे तो जीवदानी देवीचा, त्यामुळे आमच्याकडे असा हा छानसा फोटो हा असतोच असतो. म्हणजे कारण का मागे जो आमच्याकडे होता फोटो तो असा जरा जरा खराब होत चाललेला, त्यामुळे मग तो विसर्जित केला आणि हा दुसरा बनवून घेतला. म्हणजे ह्यालाही बरेच दिवस झालेत बनवून, तसा छोटासा देवघरात ठेवण्यासाठी बनवून घेतला. आणि किती सुंदर आहे बघा ना, खूप हा तो खूप सुंदर फोटो आहे हा. मला खूप जास्त वाटला हा. मी असंच नेटवरूनच अपलोड करून नंतर त्याचा फोटो बनवून घेतला आणि असा फ्रेममध्ये टाकलेला आहे. तर माझ्याकडे काय आहे ना, घट वगैरे बसत नाहीत ॲक्च्युली, आमच्याकडे घट वगैरे बसत नाहीत. पण मला असं ना माझं माझं एक पूजेला असं छानशी पूजा करावीशी मला वाटते, तर मी त्याच्यासाठी सगळी तयारी आजच करून ठेवली आहे, कारण की उद्या पूजा करायची आहे. तर हा अष्टलक्ष्मी दिवा आहे माझ्याकडे, तो काढून ठेवला आहे कारण का हा उद्या पेटवायचा आहे. परत देवी मातेला छानसं असं साडीसारखं असं मला बनवायचं आहे फोटो फ्रेमला.
तर छान अशी साडी बनवणार आहे. आणि परत मी कोल्हापूरला गेली होती ना, तेव्हा तिथून हा असा मस्त असा साज आणलेला आहे पहा, छोटासा कोल्हापुरी साज. तर हा सुद्धा देवी मातेसाठीच आणलेला आहे. तर आजच्या दिवसासाठीच ठेवलेला, म्हटलं नवरात्रीत देवीला घालीन किंवा मग असं म्हणजे दिवाळी वगैरे तेव्हा सुद्धा मला घालता येईल, लक्ष्मीपूजनाला वगैरे. तर असा हा मस्तपैकी कोल्हापुरी साज आहे बघा, खूप सुंदर आहे आणि छोटासा आहे, म्हणजे जास्त ॲडजस्ट करण्याची गर-, गरज नाहीये आणि तशी ॲडजस्टेबल दोरी वगैरे आहेच त्याला. तर अशी सगळी तयारी करून ठेवलेली आहे पूजेची. आणि हे छानसं सुंदरसं गळ्यातलं सुद्धा मंगळसूत्र आणलंय बघा देवी मातेसाठी, खूप सुंदर आहे ना. तर ह्याच्या डवल्या मला इतक्या आवडल्या आणि अगदी असं छान ऑथेंटिक असं मंगळसूत्र म्हणण्यासारखंच मंगळसूत्र आहे. तर हे मला असं, असं रस्त्यावरूनच घेतलंय मी, मला अगदी, अ, काहीतरी शंभर रुपयाला मिळालं हे. तर शंभर रुपयाचं आहे हे फक्त. आणि तो कोल्हापुरी साज ना काहीतरी दोनशे रुपयाचा वगैरे, दोनशे का अडीचशेचा मी घेतलेला, अ, कोल्हापूरवरूनच आणलेला. तर तोही छान आहे. तर उद्या असं छानसं नटवायचं आहे मला देवी मातेला आणि छानशी पूजा वगैरे करेन. बाकी घट वगैरे तर माझ्याकडे बसत नाही. चला तर मग आता डी आय वाय करायला घेऊया. मी जे काही डी आय वाय करते ते तुम्हाला दाखवते. आता हा मी बुकरम पेपर घेतलेला आहे. ॲक्च्युली ड्रेसेसचे गळे वगैरे तयार करण्यासाठी हा बुकरम पेपर वापरतात. तर मी माझे माझेच ड्रेसेस क-, शिवत असते, त्यामुळे हा बुकरम पेपर माझ्याकडे होता. तर हा बुकरम पेपर ॲक्च्युली ना असं स्टिफनेस, कपड्याला स्टिफनेस येण्यासाठी वापरतात, म्हणजे व्यवस्थित बसतो कपडा. तर त्यासाठी मी घेतलेला आहे हा बुकरम पेपर. आता म-, मी फ्रेमचं मेजरमेंट घेतलं आहे व्यवस्थित आणि हाफ फ्रेमच्या मेजरमेंटनी मी हा बुकरम पेपर कट करणार आहे. आता ते कसं काय ते तुम्हाला पुढे जाऊन समज समजेलच. तर असा मी कट करून घेतला आहे बुकरम पेपर, ज्याने की, अ, हाफ, अ, माझी जी फ्रेम आहे देवीची ती कवर होईल. तर हे बघा, ह्याप्रमाणे मी असा बुकरम पेपर कट केलेला आहे. आणि आता ह्याच मापाची मला लेससुद्धा कट करायची आहे. तर आता लेस मी काही वेगळी घेतलेली नाही, म्हणून मी असा भरलेला दुपट्टाच घेतलेला आहे. तर आता ह्या दुपट्ट्याचीच साईडची लेस मी कापून घेणार आहे कट करून, आणि ती त्या बुकरम पेपरवर, अ, शिवून घेणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही चिकटवूनसुद्धा घेऊ शकता, चिकटवूसुद्धा शकत होती, पण म्हटलं शिवल्याने कशी एकदम भक्कम मजबूत होऊन जाईल ना, फिक्स होऊन जाईल त्याच्यावर. तर आता आपण जेव्हा कपडा आणि लेस असं वेगळं वेगळं घ्यायला जातो ना, तेव्हा खर्च जरा जास्त होतो. आता असं व्यवस्थित माप घेऊन त्याच शे-, आकारात मी लेससुद्धा कट करून घेणार आहे.
हे बघा, आता परफेक्ट फ्रेमच्या साईजची ही लेस तयार झालेली आहे. आता मी बुकरम पेपर त्याला शिवून घेते. तर पहिले तर सगळं कटिंगचं काम आता हाता वेगळं करते. आता मला ह्याला फ्रेमला ना साडीसुद्धा शिवायची आहे. ह्या फ्रेमला मी साडी नेसवणार आहे मी म्हटलं ना, तर त्या आकारात मी साडीचा कपडासुद्धा कट करून घेते. आता हे सगळं कटिंगचं काम झाल्यावर मला माझं किचनमधलं कामसुद्धा आठवलं. आपल्या बायकांना काय म्हणजे घरातलं सगळं करून हे सगळं डी आय वायज वगैरे करावे लागतात ना, त्यामुळे आता किचनमध्ये आली आहे जेवण करायला, तर म्हटलं आता जरा जेवणाची तयारीसुद्धा करून घेते.
बाय साईड माझी अशी जेवणाची तयारी पण चालू आहे. आज मी पनीर मसाला बनवणार आहे. तर पनीर सोबतच मी असे कांद्याचे पण मोठे मोठे तुकडे आणि ही सिमला मिरची आहे लालवाली, तर तीसुद्धा त्याचे पण मोठे मोठे तुकडे करून घेतलेत. म्हणजे फोडणीला घालून मग मी मसाला वाटून घेणार आहे. हा मसाला मी तयार करणार आहे. त्याच्यासाठी टोमॅटो, कांदा, काजू, लसूण, दोन मिरच्या आणि मगजच्या बिया असं मी सगळं पाण्यामध्ये इथे कढईतच असं उकडायला ठेवलेलं. तर ते चांगलं शिजवून घेतलं आहे. तर जरा गार झालं ना का मिक्सरला लावेन. मिक्सरमध्ये तर थोडीशी हळद, थोडा गरम मसाला आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आणि पनीरचंच ते उरलेलं पाणी होतं ना ते घातलेलं आहे. ते पौष्टिक असतं ना, त्यामुळे ते फेकत नाही मी. तर असं सगळं तयारी माझी चालू आहे. तर आता मला जेवण करायचं आहे. ह्याच्यामध्ये राईस लावलेला आहे, जिरा राईस कराय केलेला आहे. म्हणजे हा कुकरमध्येच केला आहे, म्हणून त्याला अगदी दोन शिट्ट्या देऊन गॅस बंद केला आहे. कुकर थोडा गरमच आहे, थोडंसं गरम आहे, म्हणजे वाफ प्रेशर सगळं गेलेलं आहे, प्रेशर सगळं गेलेलं आहे कुकरमधलं. पाहू शकता आता राईस एकदम असा गरम गरम आहे. त्याच्यावरच मी ही कट केलेली कोथिंबीर घालणार आहे. त्याच्यात जिरं आणि तूप सगळं ऑलरेडी मी घातलेलं आहे. भात लावतानाच त्याच्यामध्ये तूप आणि जिरं घातलेलं. आणि आता हा मस्त असा ढवळून घेणार. तर आता गरम असताना तुम्ही असं हलक्या हाताने हे केलात ना, मोकळा केलात ना राईस, मस्त असा फुललेला भात आपला तयार होतो मोकळा मोकळा. तसं कुकरमध्ये सुद्धा आपण जिरा राईस करू शकतो, म्हणजे परत वरून एक्स्ट्राचं तेल वगैरे घालण्याची गरज नसतो. तर तुम्ही बघू शकता असा छान मोकळा मोकळा राईस तयार झालेला आहे. तर गरम असतानाच तुम्ही असं घातलं ना, सगळं मिक्स केलात ना, तर नंतर वरून तेलाची फोडणी देण्याची गरज पडत नाही. चला आता थोड्या वेळाने हे गार झालं का मी वाटून वगैरे घेते. कुकरचं झाकण लावून ठेवते, म्हणजे राईस आपला गरम राहील. हर्षद जरा बाहेर गेलाय, त्यामुळे तो यायला थोडासा टाइम आहे. मी काय करेन ना, पनीर नंतर फोडणीला घालते. आता सगळी तयारी तर झालेली आहे, जस्ट ते गार झालं का वाटायचं आहे तोपर्यंत आपण आता ते करायला घेऊ, कारण का मला काही करून ना आज ते कंप्लीट करायचं आहे आणि देवीची फ्रेम अशी छानशी रेडी करायची आहे उद्यासाठी.
चला तर आता तुम्ही बघितलंच की आता ही सगळी फ्रेम वगैरे माझी रेडी आहे.
रेडी म्हणजे आता मला स्टिच करायचे. तुम्ही चिकटवायचं असेल ना तर चिकटवूही शकता, पण मी शिवूनच घेणार आहे, म्हणजे प्रॉपर व्यवस्थित एकदम फिक्स राहील. आणि परत ह्या माझ्याकडे अशा काही टिकल्या होत्या तर त्या पण मी तिला असं वरून लावणार आहे. आणि हा असा कपडा बरोबर लेंथनी फ्रेमची साईज घेऊन कट केलेला आहे आणि ह्याची मी साडी मोडवणार आहे. म्हणजे ह्याला जस्ट अशा निऱ्या पाडून ना अशा प्लेट्स घालून घ्यायच्या आहेत, थोड्या थोड्या अंतरावर अशा प्लेट्स घालायच्या आहेत आणि ही शिवून घ्यायची आहे साडी. आज काय झालं काय कळत नाही आहे, सारखं सारखा दोरा तुटतोय. का असं घाईघाईत काय करायला गेलं का नेमकं असं होतं. ॲक्च्युली दोरा तुटतोय म्हणजे हा दोरा चांगल्या क्वालिटीचा नसावा बहुतेक, पण ते काय आहे ना कामात काम अजून वाढून जात आहे. पण आता ठरवलंय ना आज करायचं म्हणजे करायचं, आज फिनिश होऊनच जाईल आता हे. ठीक आहे. दुसऱ्या देवीच्या लक्ष्मी मातेच्या मूर्तीसाठी तर माझ्याकडे साडी आहे, त्यामुळे त्याचं मला टेन्शन नाही एवढं. पण हे फोटोसाठी मी करण्याचं अगदी ठरवलंय ना, तर ते मला अगदी आत्ताच्या आत्ता करायचंच आहे, कारण की उद्या मला अशी छान अशी पूजा मांडायची आहे देवीची. तर बघूया आता जमतंय का. अशी एक टॉप स्टिच पण मारली आहे छानपैकी आणि मस्त साडी तयार झाली आहे बघा छोटीशी. इथे साईड बाय साईड बघतेय फोटोचं माप घेऊन घेऊन कसं दिसतंय आणि खरंच इतकं छान दिसतंय, पण तुम्हाला मी नंतरच दाखवेन, खूप छान दिसतंय ते. तर ह्याला बांधायला दोरी म्हणून ना मी ही सॅटिन रिबीन वापरणार आहे, म्हणजे मग छान बांधता येईल. ह्याला पहिले तर असं एक दोन फोल्ड करून घेते आणि साडीच्या मागच्या बाजूने असं त्याला स्टिच करून घेते. चला तर आता शिवण्याचं काम तर झालेलं आहे माझं. आता हे सगळं मी फ्रेमला लावून घेते आणि मग तुम्हाला मस्त फायनल लुक देते कसं छान झालंय ते.
तर आता ह्या फ्रेममध्ये ना मला अजून थोडंसं काहीतरी कमी वाटतंय, तर डोक्यात आयडिया आली. माझ्याकडे हे असे कानातले आहेत जे मी घेऊन घेतल्यानंतर एकदाही घातले नाहीत. तर म्हटलं तर हे ह्या फ्रेमच्या असं म्हणजे साईडला कॉर्नरला आता मी जसं लावते आहे ना तसे लावून घेईन, कारण का त्याला मागे अशी तार आहे ना, तर त्या तारेच्या साह्याने मला ते अडकवता येतील. मस्त दिसतंय ना. इथे मला थोडंसं असं अपूर्ण वाटत होतं, मग डोक्यात आयडिया आली आपण असं कानातले ह्याला टोचून घेऊ. छान दिसतंय ना, सुंदर दिसतंय. आता मी हे फ्रेमला असं मस्त ग्लूगननी चिकटवून घेणार आहे. तर ही आहे माझी ग्लूगन. तर आता हिचं काम आहे, हिच्याने मी सगळं चिकटवून घेते आणि मग तुम्हाला फायनल लुक दाखवते. तर बघू शकता हे चिकटवल्यानंतर हे असं दिसतंय, छान दिसतंय. आणि आता ही आपली साडी ती मी नेसवणार आहे अशी फ्रेमला इथून. बघा किती सुंदर दिसतंय. आता मी बांधून घेते पाठीमागून. ओ हो, किती क्यूट दिसते बघा, छान साडी नेसून मस्त दिसतेय. छान झाली ना फ्रेम. ओके, तर इथे टिकल्या लावायच्या राहून गेल्या माझ्या, त्या पण लावून घेते. तर ॲट लास्ट माझी फोटो फ्रेम तयार झालेली आहे. बघा खूप छान दिसते ना, मस्तच झालेली आहे. अगदी मला जशी अपेक्षा होती तशीच झालेली आहे. तर आता ह्याच्यानंतर आम्ही जेवलो वगैरे, तुमच्यासोबत पनीरची भाजी शेअर करायची होती पण मी शूट करायलाच विसरून गेली, कारण का हे सगळं काम करण्यातच माझा इतका वेळ गेला. आणि त्याच्यानंतर मग हर्षद आल्यानंतर पटापट जेवायला वगैरे बसलो आणि शूट करायचं राहूनच गेलं. तर आज आहे दिवस दुसरा, म्हणजेच नवरात्रीचा पहिला दिवस. तर माझी अशा प्रकारे पूजा करून झालेली आहे. हा देवीचा फोटो, देवीला मस्त साडी नेसवली आहे पहा, छान दिसते ना. थोडी अडचण झाली आहे, देव जरा जास्त आहेत आणि देवारा छोटा आहे त्यामुळे असं वाटतंय, पण पूजा मात्र छान झालेली आहे. अशी मस्त अशी पूजा केली आहे. अष्टलक्ष्मी दिवा लावलेला आहे मी इथे. मी अशी शुभचिन्हांची रांगोळी सुद्धा काढली आहे. ही आहे माझी लक्ष्मी माता. तुम्ही सांगितलेलं ना त्याप्रमाणे तिला मंगळसूत्र आहे, कवड्यांचा हार आहे, परत लक्ष्मी हार आहे. आणि हा मी कोल्हापूरवरून आणलेला साज घातलाय बघा जीवदानी आईला, आणि हे मंगळसूत्र सुद्धा किती छान दिसते बघा जीवदानी माता, खूप छान वाटते ना, अगदी मिठी मारावीशी वाटते तिला. <laughs> किती सुंदर दिसते. बघू नेक्स्ट टाइम मी अजून काहीतरी छान असं करेन.
सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. देवी मातेचा तुमच्यावर आशीर्वाद असू देत ही सदिच्छा व्यक्त करते आणि माझा हा व्लॉग इथेच संपवते. तर माझा डी आय वाय तुम्हाला आवडलं असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया माझ्या पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye and take care. जय देवी माता.